जळगाव जामोद अकोल्यातील काजेगाव येथील सरपंचाच्या पतीनं एका गावकऱ्याला जबर मारहाण केली. या प्रकरणी सरपंच, तिचा पती आणि आई आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या विरोधात जळगाव जामोद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
जळगाव जामोद तालुक्यातील काजेगाव येथील सरपंच पतीनं ग्रामस्थाला जबर मारहाण केल्याची घटना घडली. ग्रामपंचायत सरपंच पती आणि त्यांचे इतर सहकारी मिळून गावातील एकनाथ महादेव रहाणे या ग्रामस्थाला केलेल्या मारहाणीच्या आरोपाप्रकरणी जळगाव जामोद पोलीस ठाण्यात सरपंचाचे पती सुहास वाघ आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकनाथ रहाणे हे दाढी करण्यासाठी घराबाहेर आले होते. मात्र सलूनमध्ये गर्दी दिसल्याने ते आपला मित्र विश्वास वाघ याच्या घरी जाऊन बसले. यावेळी अचानक त्यांच्यावर सुहास वाघ आणि 4 ते 5 जणांनी अचानक हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
सरपंच पती याने येऊन मला मारहाण केली. काल पोलीस स्टेशनला रिपोर्ट कसा दिला, आता जर डबल दिला तर तुला गेम करून टाकू. त्याच्यासोबत 2-4 लोक होते, ते म्हणत गाडी खाली चिरडून टाकू. महादेव वाघ असा बोलला.
नेमका वाद कशामुळे?
सर, ते मारहाण केली आम्हाला. मी पहिले रिपोर्ट द्यायला आलो समोरच्या सोबत, तर तू त्याच्यासोबत का गेला म्हणून असा वाद घातला त्यानं पहिले माशी, नंतर मारहाण केली.
मग तुम्ही तक्रार कोणाच्या विरोधात दिली सध्या?
सध्या सुहास गोंडू वाघ, 5 लोक आहेत सर ते.